आणि ब्रेकनंतर पुन्हा एकदा स्वागत. सत्ताधारी मराठा आरक्षण विधेयक मंजूर झाल्याचा आनंदोत्सव साजरा करत असतानाच आता धनगर आरक्षणावरनं सरकारवरती दबाव वाढत असल्याचं चित्र आहे. एकीकडे धनगर संघटनांनी आंदोलनाची तयारी केलेली आहे, तर विधिमंडळात देखील धनगर आमदार आणि विरोधी पक्षांनी मुख्यमंत्र्यांवरती प्रश्नांची सरबत्ती केली. त्यामुळे पुन्हा एकदा आता विधान परिषदेमध्ये धनगर आरक्षणावरनं विरोधक आणि मुख्यमंत्री आमने सामने आल्याचं चित्र बघायला मिळतंय.
त्या मराठा समाजाचा आपण घोषित केलं की जल्लोष एक तारखेला करा, तसे माझी आपल्याला विनंती आहे, आमची तारीख जल्लोषाची आपण सांगावी.
ऑलरेडी शेड्यूल ट्राईब आहे, धनगर आणि धनगड हे एकच आहे.
त्या अडचणी सोडवण्यासाठी सरकारकडून जी पावलं उचलायला पाहिजे आहेत त्याच्यामध्ये कुठेतरी आम्हाला थोडासा संशय वाटायला लागला.
उद्याच्या उद्या धनगर समाजाच्या आरक्षणाची अध्यादेश सरकारने काढावा.
मराठा आरक्षण विधेयकाला एकमताने मंजुरी मिळाल्यानंतरची ही स्थिती. सर्व आमदारांनी मराठा आरक्षणाला पाठिंबा दिला, पण मराठा आरक्षणाचा मार्ग मोकळा होताच धनगर आरक्षणावर चर्चा सुरू झाली. विधान परिषदेत आलेल्या मुख्यमंत्र्यांवर विरोधी पक्षाच्या आमदारांनी प्रश्नांचा भडीमार सुरू केला. मराठ्यांना मिळालं, आमचं काय, असा सवाल आमदारांनी मुख्यमंत्र्यांसमोर उपस्थित केला.
आता धनगर आरक्षणाबाबतचा टीसचा अहवाल या सभागृहात आणून जी त्या समाजाची मागणी आहे की आपण केंद्राकडे शिफारस करायची, तर ही शिफारस राज्य सरकार केव्हा करणार आहे?
पण विरोधकांच्या प्रश्नावर बोलताना पुन्हा एकदा मुख्यमंत्र्यांनी नेहमीच उत्तर दिलं, ते म्हणजे आमचा अभ्यास सुरू आहे. धनगर आरक्षणाचा प्रश्न हा अनुसूचित जमातींसंदर्भातील आहे, पण आदिवासींच्या आरक्षणाला धक्का न लावता धनगरांना आरक्षण देण्याचं आश्वासन मुख्यमंत्र्यांनी यावेळी दिलं.
तीसचा अहवाल आम्हाला प्राप्त झालाय. या अहवालात ज्या काही शिफारसी आहेत त्याचा अद्याप आम्ही अभ्यास करतो. अस्तित्वात असलेले जे आदिवासी आहेत यांच्या आरक्षणाला कुठलाही धक्का आम्ही लावणार नाही. त्यांच्या आरक्षणाला धक्का न लावता अध्यक्ष महोदय या संदर्भातली शिफारस ही केली जाईल. अभ्यासाच्या आधारे शिफारस केली पाहिजे, कारण
पण मुख्यमंत्र्यांच्या या उत्तरानंतरही आमदारांचं समाधान झालं नाही. त्याला कारण म्हणजे आजवर झालेली दिशाभूल. मुख्यमंत्र्यांना त्यांच्याच जुन्या आश्वासनांची आठवण देत आमदारांना सरकारनं चूक दुरुस्त करण्याचा सल्ला दिला.
आत्ताच माननीय मुख्यमंत्र्यांनी कबूल केलं की दोन हजार चौदाला पहिल्या कॅबिनेटमध्ये घेतो. त्यानंतरही विजय मेळावा जो घेतला होता त्याही मेळाव्यात माननीय मुख्यमंत्री साहेब आपण आम्हाला आश्वासित केलं होतं की ॲडव्होकेट जनरलचा सल्ला घेऊन मी पंधरा दिवसामध्ये ही शिफारस करतो. परवाही आपण सत्तावीस ऑगस्टला आम्ही आपल्यावर विश्वास ठेवून आपण सर्वांना बोलून सांगितलं की एकतीस ऑगस्टला हा अहवाल येणार आहे आणि एका महिन्याच्या आत तो मी सरकार केंद्राकडे पाठवीन.
त्यानंतर मात्र मुख्यमंत्र्यांनीही आघाडी सरकारच्या काळातील चुका सांगत आमदारांना काहीसं शांत करण्याचा प्रयत्न केला. एवढंच नाही तर संवैधानिक गोष्टींची पूर्तता केल्यानंतरच केंद्राकडे धनगर आरक्षणासाठी शिफारस करणार असल्याचं त्यांनी स्पष्ट केलं.
तुम्ही काय केलं, आम्ही काय केलं हा विषय नाही आहे. आपल्याला धनगर समाजाचा प्रश्न सोडवायचा आहे, त्याच्याकरता शास्त्रशुद्ध पद्धतीनं आपण गेलो तरच तो प्रश्न सुटू सुटू शकणार आहे. आपण किती या ठिकाणी म्हणजे शब्द मला दुसरा आठवत नाही, पण आकांड तांडव आम्ही किंवा तुम्ही कोणी केला तरी शेवटी संविधानाने ज्या तरतुदी सांगितलेल्या आहेत त्या तरतुदीचा जोपर्यंत अवलंब होणार नाही, असता तर आतापर्यंत सुटला असता की नाही.
शेवटी बोलायला उभे राहिलेल्या विरोधी पक्षनेते धनंजय मुंडेंनी तर टीसच्या अहवालावर प्रश्नचिन्ह उपस्थित करत सरकारच्या भूमिकेवर संशय उपस्थित केला.
सरकारकडून जी पावलं उचलायला पाहिजे आहेत त्याच्यामध्ये कुठेतरी आम्हाला थोडासा संशय वाटायला लागलाय. संवैधानिक अधिकार नसताना तो टीसचा अहवाल स्वीकारून राज्य सरकार आरक्षण देईल का? आणि जर त्या अहवालामध्ये आरक्षण किंवा मागासवर्ग मागास नाहीच धनगर समाज अशा पद्धतीचा अहवाल आला तर राज्य सरकार काय करणार?
धनंजय मुंडेंचा रोख पाहून मग मुख्यमंत्र्यांनीही त्यावर तशाच पद्धतीने प्रत्युत्तर देण्याचा प्रयत्न केला. त्यासाठी त्यांनी थेट दोन हजार चौदा मध्ये केंद्राकडे आघाडी सरकारनं कशा पद्धतीनं शिफारस पाठवली तेच वाचून दाखवलं.
दोन हजार चौदा मध्ये जो काही अहवाल आपला गेलेला आहे त्याच्यामध्ये जे काही आलेलं आहे ते असं आहे की अनुसूचित जमातीमध्ये समाविष्ट करण्याबाबत निश्चित केलेल्या निकषांची पूर्तता धनगर समाज करीत नसल्यामुळे शिफारस करण्यात येत नाही. प्राचीन आणि त्यात निकष त्यांनी दिले आहेत, प्राचीन जीवानमानता, भौगोलिक अलिप्तता वगैरे जे काही, हा अशा प्रकारे हा चौदा नाही चौदा मध्ये गेला होता तो अहवाल. त्यामुळे चौदाला जे म्हणून आपल्याला आता असं गेल्यानंतर आपण म्हणजे मी हे करू शकतो, फार सोपं आहे की एक शिफारस कुणाचाही अभ्यास न करता पाठवून द्यायची की धनगर समाजाला तुम्ही एस टी मध्ये देऊन टाका, त्याच्यानंतर केंद्रातनं काय येईल.
एकंदरीतच मराठा आरक्षणाचा सरकारी मार्ग सुकर झाल्यानंतर सरकारला मोठा दिलासा मिळालाय. पण त्याचवेळी आता धनगर आरक्षणाचा प्रश्न सरकारची डोकेदुखी ठरण्याची शक्यता आहे.
केवळ विधिमंडळातच नव्हे तर आता रस्त्यावरच्या लढाईची धनगरांनी तयारी केली आहे.
धनगर समाजाच्या आरक्षणाची अंमलबजावणी लवकरात लवकर करून उद्याच्या उद्या धनगर समाजाच्या आरक्षणाची अध्यादेश सरकारने काढावा, अन्यथा धनगर समाजामध्ये मोठ्या प्रमाणामध्ये असंतोष निर्माण होत आहे आणि तो काहीच दिवसामध्ये रस्त्यावरती दिसेल.
खरं तर धनगर आरक्षणाचा प्रश्न केंद्राच्या अखत्यारीत असल्यानं फडणवीस धनगरांच्या एस टी आरक्षणाचा तिढा सोडवण्यात यशस्वी होतात का, की मागील वेळेप्रमाणे धनगर आरक्षण हे केवळ निवडणूक आश्वासनच ठरतं, हे पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे. Bureau report, T V nine Marathi.
तर आता धनगर आरक्षणाचा तिढा कसा सुटणार हे एक मोठं चॅलेंज आहे. वेळ झाली अगदी एका छोट्याशा ब्रेकची.